नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत बळीराजा ब्लोअर्समधील बूम स्प्रेयरचे तीन प्रकार, कृषीमित्र, ऑल इन वन आणि वायपर टाईप ब्लोअर. काय फरक आहे त्यामध्ये, कोणता ब्लोअर कोणत्या शेतीसाठी योग्य आहे, सगळं सविस्तर माहिती.
Krushimitra blower. Krushimitra blower हा ब्लोअर आहे सोप्या, टिकाऊ आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी. वैशिष्ट्य: वर्जिन मटेरियलचा triple layer round tank, heavy powder coated chassis, मजबूत आणि गंजरोधक, H T P pump centre फिटिंगवर. मागच्या बाजूस चार बाय चार बूम किंवा ऑटो रिवाइंडिंग स्टँड प्लस तीनशे फीट पाईप, रेग्युलर चार वे, येलो होस पाईप, सहा बाय अठरा जॉईंट, फिल्टर सिस्टम. उपयोग: टोमॅटो, तूर, हरभरा, वांगे, भेंडी. जिथे ट्रॅक्टर जाऊ शकतो तिथं बूम वापरायचा आणि जिथं जाऊ शकत नाही तिथं पाईप आणि स्प्रेगन वापरायचा. याचा उपयोग फळभाज्या आणि शेतीच्या इतर पिकांवर केला जातो. सोपं, कॉस्ट इफेक्टिव्ह आणि कामात जबरदस्त.
दोन, ऑल इन वन ब्लोअर. जर तुम्हाला स्मार्ट मल्टीफंक्शन ब्लोअर हवा असेल तर हा ब्लोअर योग्य पर्याय आहे. वैशिष्ट्य: triple layer round tank, heavy powder coated chassis, chain pulley driver H T P pump, four by four boom structure, अठरा फूट फोल्डेबल हेलिपॅड स्प्रे, वीस foot wide coverage, auto rewinding pipe stand plus तीनशे foot pipe plus spray gun, six way T meter आणि कंट्रोल सिस्टम ड्रायव्हरच्या मागे, six by six joint lock system, tank mixer, drainage valve. उपयोग: टोमॅटो, मिरची, भेंडी, वांगे, सोयाबीन, वटाणा अशा सर्व प्रकारच्या पिकांवर. एकाच यंत्रातून तुमचं फवारणीचं काम तीन वेगवेगळ्या पद्धतींनी होऊ शकतं. बूम स्प्रे सरळ रेषेत ट्रॅक्टरने, हेलिपॅड मोठ्या गटात रुंद फवारणी आणि पाईप कठीण क्षेत्रात कोपऱ्यांमध्ये फवारणी. ऑल इन वन म्हणजे तांत्रिकदृष्ट्या पुढचं पाऊल, म्हणूनच ह्या ब्लोअरला स्मार्ट फार्मिंगसाठी पसंती.
Wiper type blower. Wiper blower ज्यांना विशिष्ट पिकांवर अचूक आणि प्रभावी फवारणी हवी आहे त्यांच्यासाठी हे ब्लोअर योग्य आहे. हे ब्लोअर तीन प्रकारात येतात, प्रत्येकाचं वेगळं काम. टाईप एक, व्हर्टिकल वायपर बूम. उपयोग: डाळिंब, संत्रा, लिंबू फळबागांसाठी. बूम वर खाली हलतो, संपूर्ण झाड झाकतो. टाईप दोन, हॉरिझॉन्टल वायपर बूम. उपयोग: फळभाज्या, पालेभाज्या, रुंद क्षेत्रावर एक संध फवारणी. टाईप तीन, ऊस स्पेशल वायपर बूम. उपयोग: ऊसासाठी. सात फूट उंचीचा बूम, चार पीएमटी गन, खोडकाटीनंतर फवारणीसाठी परिपूर्ण. कॉमन वैशिष्ट्य: triple layer tank, heavy chassis, H T P pump, chain pulley driven, hydraulic fittings, tank mixer, tank जाली, ड्रेनेजसाठी बॉल वाल्व, लॉक जॉईंट सहा बाय सहा. विशेषतः जे ऊस, बागायती आणि नियंत्रित फवारणी करतात त्यांच्यासाठी वायपर ब्लोवर म्हणजे प्रोफेशनल सोल्युशन.
तर शेवटी प्रश्न येतो, कोणता ब्लोअर घ्यावा? तुम्हाला फक्त सामान्य फवारणी हवी असेल तर कृषीमित्र योग्य आणि बजेट फ्रेंडली पर्याय आहे. जर तुम्हाला सगळं एकत्र हवं असेल, बूम, हेलिपॅड, पाईप, तर ऑल इन वन ब्लोअर घ्या. हा फ्युचर रेडी पर्याय आहे. आणि जर तुमची शेती विशिष्ट पिकांवर आधारित असेल, जसं की ऊस, डाळिंब, संत्रा, तर वायपर ब्लोअर हा हायली टार्गेटेड आणि एफिशियंट पर्याय आहे.
तिन्ही ब्लोअर मजबूत, टिकाऊ आणि योग्य परिस्थितीत योग्य काम करणारे आहेत. फक्त निवड तुमच्या शेतीच्या गरजांनुसार करा.
माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि हो, तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांना शेअर करा.
अधिक माहितीसाठी, डेमो किंवा ऑर्डरसाठी संपर्क करा सत्याहत्तर एकोणीस आठ हजार अठ्ठेचाळीस एकोणपन्नास किंवा पन्नास किंवा इंदापूर बारामती रोड लगत बळीराजा मल्टी सर्व्हिसेस, लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे पत्त्यावर भेट द्या.